तर आता बघा, आमच्या गावात वरना हेलिकॉप्टर येता. बघा, आवाज येता. तर बघूया आपण, दिसता काय? कोण येता काय माहित बुरंबावाड्यात आज. मुंबईला चाकरमानी बहुतेक हेलिकॉप्टरमधनं येणार होत वाटता. बघा, आवाज येता. खंय मळार आमच्या उतरणार वाटता आज. नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनल सकाळी सकाळी स्वागत हा. तर आता 2 दिवसात गणेश चतुर्थी इली हा. तर सगळे आता वातावरण इकडे गावाकडे मस्त झाला, सगळे मुंबईला इली आहेत. आणि आता मी चाललोय ढोराकडे, नंतर माका व्हिडिओ टाकू भेटणार नाही. चला तर मग आज मी चान्स भेटलो तर व्हिडिओ करतोय. चला तर बघा, ही आता चालली आहेत मळ्याच्या दिशेन चरोसाठी. सगळे एकदम एकापेक्षा एक कलाकार आहेत, त्यामुळे त्यांच्या गळ्यात लोळणे आहेत. ते तसे ऐकत नाही, आपापसात पण झुजा घेतात, त्यामुळे त्यांका लोळणे बिळणे घालून सोडूचा लागता. लोकांच्या ढोरांसारखी ढोरा नाही ती, ही कलाकार ढोरा आहेत. आणि ही आमची मधली पांदन हा. आता ह्या पांदेत घुसली, कधी झुजा घेते काय सांगता येत नाही, कधी पण झुजा घेतात ती. बघला अशा व्हिडिओत अचानक भयानक यांचा कधी पण झूज लागता ह्या दोघांचा. हे पाटी आहेत हे कलाकार. आणि मध्ये ती गाय आहे एक, ती पण वियालेली आहे. आणि तो पुढचो बैल, तो यांचो सगळ्यांचो पुढारी, तुमका माहितीच असत. तो जाता तिकडे सगळे जातात, त्यामुळे त्याची हवा जरा जास्त हा. आणि ते दोघे जण जुळून हेका मारतात, त्यामुळे ह्याची हवा जरा कमी हा. असो विषय हा. आणि सगळ्यांका एकठांय करूचा म्हणजे जरा अवघडच असता. आता तुमका दाखवतो, एका जाग्यावर चरणार नाही ती, फिरणार सगळा. एका जाग्यावर चरतात तर माका काय टेन्शन नव्हता, एकत्र पण राहत नाही. एक इकडे जातात तर ते तीन तिकडे जातात, तिघांची ती गट्टी हा. आणि ह्याची काय त्यांच्याबरोबर काय जमत नाही, त्यामुळे ह्यो बिचारो बाजूकच राहता. आज सकाळचा वातावरण बघा एकदम जबरदस्त हा, सगळा उघडा उघडा असा वाटता मस्तपैकी. बघा इकडे सूर्य पण सकाळी सकाळी दिसता. तर आता बघूया कोण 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 खय खय हा, इशारे करूया. तर बघा इकडे कोणतरी हाय. पाटी पाटी तिकडे खय जातो पाटी.
नाही वाटतं इकडे कोण. कुकर इशारो कोण करत नाही. नेटवर्क आपल्या कोकणातला जुन्या पद्धतीचा अजून पण इकडे चालता. हे बघा सरकार कसं चालता. आणि हे दोघे जण ते खास दोस्त होत, ते एका पाठोपाठ एकच जातात. नाही कोण दिसत नाही, तरी पण मी पुढेच जातो. इकडे जवळजवळ मग वैताग येता, पुढे गेला की टेन्शन नाही. चला इतर कोण दिसत नाही हा. बघा मस्त हे वातावरण सकाळचा कोकणातला, हवा पण मस्त फ्रेश हा. ही फ्रेश हवा तुमका आमच्या कोकणातच भेटणार, बाकी काही भेटणार नाही. तर बघा माझ्या पाटणा कोणतरी येईल त्या, पण मी आता जरा पुढे सरकवतोय. हे हे हटी, जाऊन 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 दे. हो हे बघा माझ्या मागं आली तर माझे कशी बघतोच होत. जा जाऊ पुढे जा, साईड दिलंय. हो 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 हे भाडी ती बघा तिकडे चालली आहेत. त्यांचे मालक काही दिसत नाही पाठी पाटणा त्यांच्या, खंय गेलो काय माहिती. हो हो अरे गेली सुसाट, सुसाट गेली मा ते काय. तर बघा यांचे मालक. हो गेले सुसाट, जे पोचले मळ्यात गेले. येतोय बघा आता पुढे तो बाबलो हा, तो आपला युट्यूबवर सपोर्टर हा, तो पण फेमस झालो माझ्यापेक्षा. त्याचे व्हिडिओ लय विराळ होतात.
युट्यूबवरचो किंगच झालो जवळजवळ. आता मी चाललोय जरा पुढे. तिची ढोरा आहोत. बघा मागा बडबडता. पाटीर ठेवला ढोरा आहोत. माका. तर आता एकटी झाली. हो हो, पाटी पिटा, पाटी पिटा यांका. हाय हाय राती. पाटी पिटा. हा, येवा येवा, चाकर म्हणून येवा. ढोरा राखा. हा, येवा नाही 8 दिवस. इकडे बिटा, इकडे बिटा, बिटा इकडं. राहते ती.
काय म्हणतो, कधी इले? आज नंबर लावला, लवकर चालता की काय?
आता बघा माझी ढोरा पाठी बिटा राहती.
एकत्र होती.
कोणची? हा, ती राहून दे, एकत्र नको.
एकत्र केलं नव्हतं.
तर बघा आता ही रोग लागली आहेत सुसाट. हो. ती बघा त्यांची पुढे गेली ढोरा आणि माझी मागे होत. बघा याचा रोग लागलो जबरदस्त. तराव मस्त. ये हो हो. आता मी जरा यांच्या पुढे जाऊन राहतोय, इथं फिरते ती. आता बघा बऱ्यापैकी चरली आहेत. बघा ते कर्ण अर्जुन कसे एका मागोमागे एक जातात. बघा हे आमची गवळण बघा कशी जाता, एकदम निवांत. पाठी आहे. हो हो. तर बघा तो तिकडे चाललो, ते का पाठी करतोय. चल चल तिकडे हो. चल. मी पण जातोय तिकडे. आता राती आहे जरा, त्यामुळे येत ना.
मग तो आमचो डोंगर हा कसो बघा, हिरवो हिरवो गार हा. तेका हुमरडो म्हणताव. आणि तशीच तेका लागूनच तिकडे सुळकी हा. सगळी झाडाच होत. निसर्ग सौंदर्य कोकणातला. आमच्या गावात पण जबरदस्त असा हा. तर आमच्या गावाचं नाव बुरंबावडे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. कधी येईल असता आमच्या गावात नक्कीच भेट द्यावा. आणि ह्यो आमचो मळ डोंगर, तो पण भरपूर मोठो हा. बघा, इकडे पण झाडा भरपूर आहे, सगळीकडे झाडाच होत. आणि तिकडे ते काय येता म्हणतात, तिकडे पण डोंगर हा. तर बघा, चौशीकडे आमच्याकडे डोंगरच होत फुल. त्यामुळे काय पाऊस बीस पडलो तरी आमच्या खायला पाणी येणार नाही, त्यामुळे आमका काय टेन्शन नाही. तर ते चालले पुढे. तर आता बघा, पाऊस येता सरीवर हा. पाऊस धरलो भरपूर हा पाऊस, पण सरीवर हा. माझी ढोरा गेलेत माझी पुढे. तर ह्यो बघता, ह्यो मागे हा, त्यांच्या पुढे जायत नाही. तर आता बघा, पावसाची मस्त सर इली हा आणि ढोरा पण आता खुशीत चरतच होत. त्यांका आता माहीत हा घरात जायचो टाइम झालो, त्यामुळे आता जोरात चरतच होत. आता फिरणार नाही, सकाळी इल्या इल्याक लय फिरतत. त्यांका नंतर माहीत असता आता आमका घराक नेणार, त्यामुळे मग ते घराक जायच्या टायमाक ते बरोबर राहतात. आता फिरणार नाही. हे बघा, पावसात मस्त एक भिजलो, गार झालो. तर आता तो मनापासून चरता. आता काय मस्ती बिस्ती काय करत नाही हा. ते का माहिती आता घरात जायचो टाइम झालो, आता काय मस्ती करून माझा पोट भरणार नाही. आता भरपूर मेहनत त्यांका एकत्र केलंय होय. एका आणलंय त्यांच्याजवळ, नाहीतर ह्यो काय त्यांच्याजवळ राहत नाही, एका मारतात ते, म्हणून तो लांब लांब पळतात. एका आता घरात असं टाइम म्हणून आता आणलं एकत्र. म्हणजे कसा पिटाळलं की सर्व वाटेक लागत. मग तयार पण मस्त झालो हा. चार दात लावला ना, पण पुढच्या अशी मजबूत होईल एकदम. चार दाती वासरू आता या.
आणि ही चार ढोरा आणि घराकडे या का. तर आता यांच्या सगळ्यांपेक्षा भारी या. तर पुढच्या वर्षी व्हिडिओ देत सगळा मार्केट गाजवणार आता पुढच्या वर्षी. पुढच्या वर्षी मी त्याचाच व्हिडिओ करणार, यांचं काय करणार नाही, कारण तो असा फेमस असा होणार हा. तर त्या गायचा आता आता ते का 3 महिने झाले हो. तर व्हिडिओ बघला अशा शॉर्ट व्हिडिओ टाकले त्याचे. आता पुढच्या वर्षी तो लॉंग व्हिडिओ देणार, म्हणजे 5 होणार, हे 4 होत. तर तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं पुढच्या वर्षी 5 अशीच येऊ दे आणि अशीच सगळे एकदम राहून दे, जास्त फिरता नाही. तर तुम्ही मागा चांगलो असो आशीर्वाद द्यावा. मस्त चरतो जात आहोत. पाऊस पण आहे ना बारीक बारीक, त्यामुळे. आणि तो बघा त्याका आता हाणलाय तसं तो परत त्यांना वाट काढला ना आपली बाजूची, तो विरुद्ध दिशेने जात आहे यांच्या. ते एवढे पण काय पाटल्या पण मारत नाही, तरी पण तो बैलांची सवय माहीत आहे का, पटकन रिकतात ते एकट्यावर राहून. म्हणून म्हणता मी यांच्यात जायत नाही, मग म्हणून मी पण त्याका काय मारित नाही. मग काय करणार, गरीबाचो आळ आणता तो. तो बघा तुमका दाखवता मी गरीब आहे. त्याच्या पुढ्यात गेला की असं वाटता तो खरोखरच गरीब आहे, पण ह्यो गरीब नाही, ह्यो महा डांबीसा. पुढ्यात गेला तरी हलणार नाही तो, तुमका वाटणार तो गरीबच हा. बघा एक कर्ण अर्जुनचा प्रेम बघा कसा उतू चालला, एका मागोमाग एक. कसा बोललं होतं एका मागोमाग एक राहतात, तर बघा एका मागोमाग एकच असतात ते. आणि ते चालले आता पुढे. तर आता बघा हे तिघा जण कशी एकत्र झाली आहेत मस्तपैकी. पाऊस येलो त्या पाठी आता मस्त चरतात होत. हे बघा घरात त्यांका माहीत हा, तर चरवून घेऊया. तर बघा घरात असो टाइम झालो, तर आता बघा ह्यो कसो चरता मारता बघा. आता ही चाल बघा चरण्याची पद्धत, आणि मगाशी कशी होती बघा. मग ह्यो काय साधो नाही हा, मी तुमका सांगितलं मगाशी. आता तो चरत चरतच जाणार, ती ढोरं चालली घराकडे, ह्यो जाणार ना, ह्यो झाडीतनं चरत राहत, म्हणून तो वेगळ्याच बाजून जाणार त्यांच्यापेक्षा. ते जाणार त्यांच्या पाटणं जाणार नाही, तो बाजू सोडून जायत दुसऱ्या वाटेल. मग ते काय भेटतं असं चान्स मारूक. बघलास तो बघा गेलो तिकडे.
तेका माहिती आहे बाजूक गेले की माका चरोक भेटत. ह्यांच्या पाटणा गेले तर माका भेटणार नाही, डायरेक्ट घराक नेत. त्यामुळे हे पण चरवू लागले. एवढे चरले 2.5 तास तरी पण त्यांचा काय पोट काय भरत नाही. चराव तर भरपूर हा, आता माझं पण नाही लाज, त्यांचा पोट भरत नाही ते मी काय करू. ते आधी राहतात धुरकं बिरकत, कोणा ढोरा बघला नाही की नंतर चरवूक बघतात घरात जायच्या टायमाक. तो बघा तो राहिलो तिकडेच. बघा जातत काय घराक. ह्या तर एकदम चरोकच सुरुवात मनारच घेतला ना, घराकच जाणार नाही म्हणता. हे इकडे गाया ती पण चरता आता जोराचा, वाजले पण आता भरपूर. त्यामुळे मी आता घराक जातोय. ह्यांचा काय पोट भरणार नाही, माका लागली भूक हा. ते बघा तिकडे तिकडे जाऊ लागले खाली खाली. हे माटी जाऊया आपण घराकडे. चला आपण मस्त कोवळा कोवळा. तर त्यांका घरात जाताना कळता, आधी कळत नाही. घराच्या टायमाक त्यांका बरोबर कळता चराव मस्त आया. आधी कळलं असतं एवढ्यात ते घरात गेले असते चरून. तर बघा कसलो पाऊस इलो घरात जायच्या टायमिंग का. ढोरा पण म्हणून राहिली, म्हटलं राहू दे चरू दे, आता जोरात चरतील पावसाच्या जीवार. पाऊस पडल्यावर ते काय भेटत का मग चावत जातात, मग ते विचार करत नाही कसलो मागे पुढे. मस्तच मस्तच पाऊस हा. बघा बघा मस्तपैकी. तर बघा आता कशी चरतात. आता मगाच्या आणि आता चरण्यात किती फरक आहे बघा त्यांच्या. आता पाऊस पण मस्त येलो, त्यामुळे आता गार झाले ते. आता मस्त चरणार ते. 10 मिनिटा जरा चरवते त्यांका. मग तेवढ्यात मी घरात गेलो असतोय. त्यांचे पुढारी आता जोरात लागले चरोक. मग काय ते काय पुढे जावचे नाही हे साहेबांशिवाय. ह्या हे साहेब मेन होत, ते सगळे ह्यांच्या पाटणा कार्यकर्ते ह्यांचे.
पाऊस जोराकच लागलो हा. बघा मस्त चरलो बघा कसलो हा बहिणी हो. पाट आणि पॉट एक करून टाकला ना. तयार पण बघा कसो हा. बघा आमची ढोरा बघा सगळीच कशी तयार होत. त्यांका आम्ही कशा काय त्यांच्याकडे दुर्लक्ष करत नाही. पावसानं आता माहोल वाढवला ना. तर आता ही आमची जोडी बघा कशी तयार राहते, एकापेक्षा एकच. ह्यो आता झालो हा जवळजवळ म्हातारो, तरी पण त्याचा अंग बिंग बघा कसा मजबूत हा. आणि हो इकडे तो इकडनं गेलो, तो तर एकदमच मजबूत हा अंगान, हाडा बिडान मजबूत हा तो. आणि आता ही चरली, आता वाटेक लागली, पाऊस गेलो, पावसाबरोबर चरली भरपूर. तर आता जाऊया घराकडे. चले आता घरा गोवा, लय चरलास, चला. 12 वाजत दिलं. तर सकाळी मी 8:30ला सोडलेलं आहे, तर आता वाजले 12 होत. घराक नेऊ, अजून घरात काय गेले नाही. घरात जायचं अजून 15 मिनटं लागतील. 8:30 ते 12 ह्या कालावधीत आता ह्यांका फिरवलंय सगळा. चला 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 पुढं. बघा तुमका व्हिडिओ आवडला तर कमेंट करून नक्कीच सांगा, कारण नंतर आता माका व्हिडिओ टाकू भेटणार नाही 8 दिवस तरी बैलांचो. आता गणपतीचे व्हिडिओ टाकणार मी, त्यामुळे ह्यांका आधी जरा टाकतोय यांचो व्हिडिओ. पाठी चले चल. तर आता का मी इले आमच्या घराकडच्या वाटेक, म्हणजे आता मी घराक जाईन. आता काय ढोरा इकडे तिकडे जाणार पळणार नाही, आता त्यांका माहित आहे घराकडे जाऊचं आपल्या का, तर चालले घराकडे. ती पाठीत तिकडे चरत राहतात.
आता सरळ चालली घराक. चरली पण मस्त होत आज. आणि पाऊस इलो त्या पाय तेव्हा अजून मस्त चरली. बघा, ह्याचा पण पोट बघा कसा भरलेला. आता ह्यांका परत संध्याकाळी सोडणार 3:30 वाजता. दोन टाइम सोडूची लागतं. तर आता बघा, इकडे मुंबईला येण्याची सगळी गर्दी आहे, त्यामुळे समोरून आता गाडी येतील, कारण रिक्षाची वाट पण हीच आ आणि माझ्या ढोरांची पण वाट हीच आ. त्यामुळे मी आता व्हिडिओ हेच बंद करतोय. जर तुमका व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि माय चॅनल का सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद. भेटूया आता पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत टाटा, बाय बाय. गणपती बाप्पा मोरया.